नमस्कार, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये मी अनिल धुपदाळे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. चला पाहूया अत्यंत महत्त्वाची घडामोड. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूज म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करून आज चंदगड येथे झालेल्या दौलत सहकारी साखर कारखाना अर्थात अथर्व साखर कारखाना कडून येणाऱ्या एफ आर पीच्या रकमेसंदर्भात एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जे दौलत बचाव कृती समितीचे प्रमुख मंडळी जे आहे त्यांनी आपली मते मांडली. प्राध्यापक एन एस पाटील तसेच विष्णू गावडे तसेच नियोगी नावाचे एक ग्रस्त आहेत की ज्यांनी ही रक्कम व्याजासकट मिळावी म्हणून सगळ्यात पहिल्यांदा चंदगड न्यायालयामध्ये केस दाखल केली. या नियोगींनी सर्वात पहिल्यांदा ही केस दाखल केली. आज तागायत ते तारखा करत आहेत किंवा तारखेला न्यायालयात हजर आहेत. अशा सर्वांची मनोगत आज आपण या व्हिडिओ न्यूजच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर पाहूया.
दोन हजार एकोणीसमध्ये दौलत व्यवस्थापन, के डी सी सी बँक आणि अथर्व इंडस्ट्रीज यांच्यातील कराराप्रमाणे दौलत कारखाना एकोणचाळीस वर्षाच्या मुदतीने एकशे बासष्ट कोटीची देणी स्वीकारून अथर्वने ताब्यात घेतला आहे. करारातील अटीप्रमाणे शेतकऱ्यांची एफ आर पी देण्याची सुरुवात सन दोन हजार एकोणीस पासूनच करावयास हवी होती, हे करारात स्पष्ट असताना देखील सहा वर्षे झाली तरी शेतकऱ्यांची एफ आर पी शेतकऱ्यांना मिळत नाही. यासाठी दौलत बचाव कृती समिती आणि ब्लॅक पॅन्थर संघटना यांनी कलेक्टरांच्याकडे निवेदन दिलं. ते कार्यवाहीसाठी प्रादेशिक साखर सहसंचालक यांच्याकडे गेलं. यावर तब्बल सहा महिने कृती समिती, दौलत कारखाना, के डी सी सी बँक आणि अथर्व कंपनी यांच्यामध्ये सुनावण्या झाल्या साखर आयुक्तांच्या समोर आणि अखेर ही रक्कम शेतकऱ्यांची एफ आर पी एकोणीसशे सहासष्टच्या शुगर कंट्रोल ऑर्डरप्रमाणे मधील तरतुदीनुसार पंधरा टक्के व्याजानं द्यावी अशा प्रकारचा स्पष्ट आदेश प्रादेशिक साखर सहसंचालकांनी दिला आहे. मात्र निकाल देऊन एक वर्ष झाले तरी अथर्व इंडस्ट्रीज ज्यांनी ही जबाबदारी स्वीकारली आहे ते लोकांची, शेतकऱ्यांची एफ आर पी द्यायला तयार नाही. ही बाब अत्यंत गैर आहे. सहा तारखेला ऑगस्टला प्रादेशिक साखर सहसंचालक यांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्यामध्ये एफ आर पीची रक्कम व्याजासह तातडीने द्यावी असा निर्णय झाला. लोकांच्यामध्ये, विशेष करून शेतकरी ऊस उत्पादकांच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम अथर्व कंपनीकडून होते आहे आणि या ना त्या कारणानं एफ आर पी देण्याची टाळाटाळ सुरू आहे. यामध्ये शेतकऱ्यांना भडकावलं जात आहे. ज्यांना एफ आर पीची एफ आर पीवरील व्याज नको आहे त्यांनी जरूर सोडावं, पण गोरगरिबांनी का म्हणून हा दानधर्म करावा? हां, आणि हेच अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सगळं चालू आहे. तेव्हा आमची स्पष्ट मागणी आहे की भविष्यामध्ये जर अथर्वकडून अन्याय होणार असेल तर त्या अन्यायाविरुद्ध आम्ही सातत्यानं कृती समिती उभी राहील. दौलत, अथर्व आणि के डी सी सी बँक यांच्या करारातील पान नंबर पंचेचाळीसवर व्याजासकट एफ आर पीची रक्कम दिली पाहिजे याबाबतची स्पष्ट तरतूद असताना करारात व्याज कुठे द्यायचे आहे ते दाखवा असं म्हणणारे महाभाग देखील तयार होत आहेत. हे चुकीचं आहे. कृपा करून करार समजावून घ्यावा आणि शेतकऱ्यांची एफ आर पी त्यांना त्यांच्या व्याजासह द्यावी, हां, अशी आमची कृती समितीच्या वतीने सर अथर्व कंपनीला नम्र विनंती आहे.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक माझं नम्र विनंती आहे. लोक ऊसाचे पैसे जमा करायलेत, द्यायलेत, ते खोराट्यामुळे मिळाले नाहीत, तर समितीनं कार्य केलेलं आहे, बचाव समितीनं कार्य केलं आहे, त्याच्यामुळे पैसे मिळतात. आणि खोराटे बोगस काहीतरी लोकांना चेतावणी देत आहे. याच्यापूर्वी त्यांना पैसे द्यायचं आहे, शेतकऱ्यांची द्यायची रक्कम आहे, हे त्यांनी वास्तविक त्या शेतकऱ्यांना बोलून दाखवलं पाहिजे होतं. आणि बाबा माझा कारखाना सुरू झाल्यानंतर, चालू झाल्यानंतर तुमचे पैसे देऊ असं बोललं पाहिजे होतं, पण कधीच बोलला नाही. आणि आज त्या कृती समितीनं प पैसे मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि पैसे आज हातात मिळतात त्यावेळेस खोराटे आडवी भूमिका घेऊन ते त्यांचे खोट्या ह्याच्यावर लिखाणावर अर्जावर सह्या घेऊन पैसे तो वर्ग करायला हे चुकीचं आहे. आणि अनेक वेळा आम्ही खोराटेंना बी सांगितलेलं आहे. याच्यापूर्वीसुद्धा त्या चाळीस लोका कामगारांना काढण्याचा प्रयत्न केला होता, पण मी त्याला कोल्हापूरला मुश्रीफच्या समोर मी झाडून सांगितलं, त्याच चाळीस लोकांना काढण्याचा उद्देश काय आहे बोला.
तुम्ही तुम्ही बोला.
व्याजासकट मिळणार आहे, शासनाचा नियम आहे, त्यानुसार ते मिळणारच आहे. कोर्टाने कितीही अडवणूक केली तरी ते पैसे थांबणार नाही. तरी शेतकरी बंधूंनी शांतपणाने राहावं आणि ते पैसे पत्रात पाडून घ्यावं, एवढीच माझी विनंती आहे.
तुम्ही तारखा तारखेला तुम्ही तारखेला जाताय,
बरोबर आहे.
होय, मी हो तारखेला येतो आहे.
आता तारखा सुरू आहेत.
आता मागच्या महिन्याची आता तेवीस तेवीस होते, आता गेलेली.
म्हणजे की इतके वर्ष तुम्ही नेहमी तारखेला येत आहे, मग आता तुम्ही कोर्टाकडे समजा तारखेला तुम्ही आतापर्यंत येणार, कोर्टाचा तारखेला म्हणजे कोर्टाचा खर्च अधिक जे काय येणं आहे या संदर्भात तुम्ही आग्रही राहणार.
होय होय, नेहमी तारखेला येतो आहे. हां. होय, सगळे सगळे मला व्याजासकट माझ्या खर्चासकट मला मिळावे.
दौलत ज्या दिवशीपासून अडचणीत किंवा कुठं दौ दौलतमध्ये जिथं अडचण निर्माण झाली त्या त्या वेळेपासून आम्ही दौलतच्या रक्षणासाठी, दौलत चांगला सुरळीत चालावा याच्यासाठी आम्ही वेळोवेळी तिथं सहभागी झालो. ज्यावेळेला तासगावकर इथून गेले तिथं चंदगडच्या जनतेची काही चुकी नव्हती. जेव्हा न्यूट्रियन्स गेले तेव्हा चंदगडच्या ऊस उत्पादकांची काही चुकी नव्हती. हां, तिथं चंदगडच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं दोन्ही ठिकाणी. त्याच्यानंतर आम्ही खोराटे आमच्या दौलत चालवण्यासाठी दोन हजार एकोणीससाठी आले. संपूर्ण चंदगडच्या ऊस उत्पादकांनी, संपूर्ण तालुक्याने त्यांना सहकार्य केलं की हा दौलत व्यवस्थित चालावा. त्यामुळे त्या चंदगडच्या तीन चार वर्ष त्यांना अजिबात कुणी विचारलं पण नाही. मग त्याच्यात कामगारांचं सहकार्य होतं, शेतकऱ्यांचं सहकार्य होतं. पण ही यंत्रणा अथर्वची शेतकरी आणि कामगारांना गृहीत धरून चालेल आणि तालुक्याचा शेतकरी सुखी होईल अशी आम्हाला अपेक्षा होती. पण दौलतच्या अथर्वनं कामगारांचं शोषण करायचं, चंदगडच्या शेतकऱ्यांचं शोषण करायचं असं चालू केलं. त्याच्यानंतर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना सूचना पण केल्या की तुम्ही हा कामगार आणि शेतकरी हा दोन्ही घटक घेऊन चाला, हा दौलत समूह चालवा. दौलत समूह चालवत असताना एकशे सदुसष्ट कोटीला आपण तो दौलतचा पाचशे सहाशे कोटीची दौलतची मालमत्ता आपण त्या खोराट्यांना अगदी नामूल्य नाममात्र किमतीला दिलेली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे, आम्ही ही दिलेली भाड्यानं भाड्याने दिलेला कारखाना आहे आणि भाड्यानं दिलेल्याचं त्यांनी कुठला, मी सुद्धा एखादा गाळा घेतला तर मला भाडं द्यावं लागतंय, त्याचा डिपॉझिट द्यावं लागतंय.
गेली सहा वर्ष शेतकऱ्यांची रकमेपोटी हा कारखाना दिलेला आहे आणि केडीसीच्या रकमेपोटी हा कारखाना खोराटेने दिलेला आहे. याची भान खोराट्यांना असायला पाहिजे. आणि कोणी त्याचं त्यांनी त्यांच्या करारात नमूद केलेलं आहे की बाबा हा व्याज देणे आहे. चंदगड तालुक्याच्या शेतकऱ्याने किती याच्यात नुकसान करून घ्यायचं, एकाचा चारशे टन ऊस गेलेला आहे आणि हा चारशे टन एकाच्या आयुष्य याच्यात गेलेला आहे. आणि तुम्ही एवढा प्र-, प्रचंड पैसा इथून निर्माण केला, इतकी प्रचंड संपत्ती तुम्ही निर्माण केला याच्यातून, आणि शेतकऱ्याच्या चंदगडच्या शेतकऱ्यांचं तुम्ही पिळवणूक करत आहात आणि काही मुठभर लोकांच्या खास काळजी भरून त्याला जर तुम्ही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आणि दरोडा घालणाऱ्या लोकांच्या लोकांना तुम्ही मोठं करून तालुक्याच्या जनतेला जर विटी धरतो, उत्प-, ऊस उत्पादकांना विटी धरतो म्हणून जर तुम्ही असं काम करत असाल तर ते कधीच होणार नाही. आम्ही दौलतच्या किंवा तालुक्यात अनेक जिथे अडचणी असतात तिथे आम्ही निष्पक्ष आणि निस्वार्थी पद्धतीने आम्ही समाजकार्यात भाग घेतोय आणि चंदगडच्या हिताच्या विरोधात जर कोण जात असेल तर त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतोय, अन्यथा त्याला कायदेशीर लढाईनं आम्ही देण्यासाठी सक्षम आहे. आमची ऊस आम्ही जवळजवळ शेतकऱ्याची परिस्थिती बघितली तर आज काय आहे आणि ही दौलतची यंत्रणा कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या हितासाठी चालते, काय विशिष्ट लोकांच्या हितासाठी चालते हे आम्हाला दिसायला आल्यानंतर आम्ही हा आंदोलनाचा हा केला. आणि हा काय खोराटेंच्या विरोधात नाही, आम्ही शासनाकडे आम्ही देणी मागितलेली आहेत आणि त्यांनी आता तुकडा करून दिलेले आहेत. महत्वाचं म्हणजे किमान आता सहा वर्षांतरी किमान सातशे रुपये सुरुवातीला द्यायला पाहिजे होते आणि नंतर व्याजासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली असती. आणि कधी असा आग्रह धरला नाही की तुम्ही सगळे व्याज आणि तुम्ही एकदम द्या, फक्त जे तुम्ही कायद्यात केलेलं आहे ते तुम्ही कायद्याशी बांधील राहा, कराराशी बांधील राहा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला हा कारखाना व्यवस्थित चालवता येईल. कुठल्याही तुमच्यावर म्हणजे जी चुकीची प्रवृत्ती तुमच्यावर नजर घालणार नाही. स्वतः जर तुम्ही असा जर मार्ग चुकीच्या पद्धतीने जात असाल तर चंदगडच्या जनतेची याच्यात काही चुकी असणार आहे. येणाऱ्या काळाला जर या येणाऱ्या जबाबदारीला खोराटीने जर व्यवस्थित जर नाही सुरळीत नाही जायचा प्रयत्न केला तर त्यांचं खरोखर नुकसान होईल आणि त्यांनी याच्यात लवकरात लवकर सा-, सावरावं आणि चुकीच्या लोकांचा सल्ला घेऊ नये आणि दौलतच्या शेतकऱ्यांचं आणि कामगारांचं हित जोपासावं एवढीच त्यांना मी इथं विनंती करतो. आणि दौलतच्या ह्या काही ज्या देण्या गोष्टी आहेत, तुम्ही आज मोठ्या मोठ्या कारखाने घेतला, अजून प्रचंड तुमच्या मालमत्ता तयार केला तर शेतकऱ्यांचा सुद्धा विचार करावा, एवढंच म्हणून एक कळकळीचा शेतकरी म्हणून मी.
व्हिडिओ रिपोर्ट पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.